आणि पंतप्रधान पद हे देशातले सर्वोच्च पद आहे. याआधी जे पंतप्रधान हे एखादं मोठं प्रकल्प असेल तर त्या मोठ्या प्रकल्पाचं उद्घाटन एखाद्या पाच राज्यांचं असेल, चार राज्यांचं असेल तर त्यावेळेला पंतप्रधान यायचे. आता या चार चार किलोमीटर या बत्तीस किलोमीटरच्यासाठी आठ वेळा आलेत पंतप्रधान मोदी पुण्यामध्ये, सहा वेळेला. पहिले आले, भूमिपूजन केलं. भूमिपूजन केल्यावर त्यांनी शेतकी महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती सभा घेतली. नंतर आले बा दुसऱ्या वनास्ते गरवारेसाठी बालेवाडीला ती सभा घेतली. नंतर आले रामवाडी गरवारे ते रुबी हॉल, त्यांनी पोलीस परेड ग्राउंडला सभा घेतली. आता उद्या एस पी कॉलेजवर येत आहेत, त्याच्यामध्ये एकदा येऊन गेले. म्हणजे हे देशाचा पंतप्रधान हा स्वतःच्या पक्षाच्या राजकीय फायद्यासाठी निवडणुकीत मतं मागण्यासाठी गल्लोगल्ली फिरतं. माझ्यासारख्या पुणे शहरातील सुसंस्कृत कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक प्रश्न निर्माण होतो त्या निमित्ताने की पंतप्रधान पदाची जी एक शान असते ती सुद्धा आपण लक्षात ठेवली पाहिजे ना.